आपला एकच नारा,
एकरी एक जलधारा.
आता आपला एकच नारा,
एकरी एक जलधारा. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम आणि आज आपण आहोत कळंबा महाली या गावामध्ये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे आणि या स्पर्धेचा उत्साह आपण आता बघू शकतो. कळंबा महाली या गावचे सरपंच संजय भाऊ आपल्यासोबत आहेत, या गावचे रोजगार सेवक आपल्यासोबत आहेत प्रल्हाद भाऊ, त्याचप्रमाणे या गावचे ग्रामविकास अधिकारी गवळी साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत, गावातील इतर मंडळी सुद्धा सोबत आहेत. आणि ही स्पर्धा अनेक गावं जिंकण्यासाठी खेळत आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या अनेक गावांनी पात्रता फेरी पार केली. पात्रता फेरी म्हणजे काय, तर ज्या गावाने जर तालुका स्तरावर पारितोषिक जिंकायचं तर त्यांनी कमीत कमी 250 खड्डे या 25% जलधारा कंप्लीट करणं आवश्यक आहे. किंवा जिल्हा स्तरावर जर बक्षीस जिंकायचं तर त्या गावाने 350 किंवा 35% जलतारा करणं आवश्यक आहे. यापैकी जी संख्या अधिक असेल ती. आणि अनेक गावं ही पात्रता फेरीच्या पुढे गेलेली आहे. आता कदाचित आपल्याला असं वाटू शकतं की आपलं गाव या स्पर्धेमध्ये नाही किंवा आपलं गाव पात्रता फेरीच्या मागे आहे आणि आपण जिंकू शकत नाही. मग जिंकू शकत नाही तर जलतारा कशाला खोदायचा, असं पण अनेक जणांना वाटू शकतं. परंतु अजूनही वेळ गेली नाही. आपलं गाव या स्पर्धेमध्ये नसेल तर आजच आपल्या गावातील सरपंचांना भेटा, आज अर्ज द्यायचा, म्हणजे शेवटपर्यंत या स्पर्धेमध्ये आपल्याला सहभागी होता येतं. आता कदाचित असं वाटत असेल आपल्याला की आपण स्पर्धेमध्ये सहभागी होऊ पण गाव आपलं काही जिंकत नाही, लोक स्वतःच्या पैशानं करणार नाही किंवा प्रत्येक जण सहमती देणार नाही हे करण्याची. गाव मात्र जिंकणार नसेल तर वैयक्तिक शेतकरी मात्र यामध्ये जिंकू शकतो. म्हणजे गावाला सुद्धा यामध्ये पारितोषिक आहे आणि वैयक्तिक शेतकऱ्याला सुद्धा यामध्ये पारितोषिक आहे. म्हणजे आपलं गाव जर या स्पर्धेमध्ये आहे, आपण जर आपल्या शेतामध्ये हा जलतारा, शोष खड्डा किंवा कंपो रिचार्ज पीट आपण खोदला आणि आपण त्याची नोंद, जसं रोजगार सेवक किंवा तुमच्या इथले जे वाटे हिरो आहेत ते नोंद ठेवतात की कोणा कोणा केले, म्हणजे त्याच्यामध्ये अनुक्रमांक, शेतकऱ्याचं नाव, गट क्रमांक आणि त्यांनी किती जलतारा केले. त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर आम्ही काय करणार आहे की स्पर्धेच्या शेवटी त्या सगळ्या लिस्ट गोळा करणार आणि या सगळ्या लिस्ट मधून लकी ड्रॉ सुद्धा काढणार आहे. म्हणजे असे 12 प्रकारचे लकी ड्रॉ निघतील. माहित नाही कोणाचा नंबर कसा असेल. आपण लॉटरीचं तिकीट काढतोय तिथं तरी शाश्वती नसते, परंतु हा जलतारा जर आपण आपल्या शेतामध्ये करता तर होऊ शकते आपल्याला लॉटरी लागेल. आपण जे जलतारा खोदण्यासाठी खर्च करताय त्यापेक्षा मोठी पारितोषिकाची रक्कम आपल्याला मिळू शकते. आणि नाही जरी मिळालं तर मात्र आपल्या शेतामध्ये पाणी मुरू शकते. आणि याची क्षमता जर पाहिली तर आपण एक खड्डा आपण जो करतोय याचं 3.80 लाख लिटर पाणी मुरण्याची क्षमता आहे जर आपण तो मुरमापर्यंत घेऊन गेलो. वर पाणी मुरत नाही. वर जर सरपंच साहेब आपण पाहिलं की पाणी तुम्ही पाचवी मोटर लावा धरधर वाहायला लागतं किंवा भेग असेल तर पुढे जातं, परत पॅक होते आणि पुढे चाललं जातं. म्हणजे या काळ्या मातीचा गुणधर्म असा आहे की हिला जर पाणी भेटलं तरी फुगते.
मऊ बनते लोण्यासारखी, जसे बैल पोळ्याचे आपण बैल बनवतो आणि मात्र त्या बैलालाच कडक होऊ द्या, भेगा पण पडतात. तर या काळ्या मातीचा ती गुणधर्म आहे आणि मग आपल्याला तिचा जर गुणधर्म समजला तर आपल्याला त्यानुसार हे जलतारा आपण का का करतोय, तर या काळ्या मातीला भेदून आपण मुरुमापर्यंत म्हणजे खूप मोठा खड्डा करणे हा पण आपला उद्देश नाही आहे.
खाली गेलं पाहिजे.
हा खड्डा करताना मात्र आपल्याला दिसेल की दगड आपण भरले, परंतु आपल्याला दगड या खड्ड्याच्या वर एवढे भरायचे, एक फूट तरी, म्हणजे एक दगड तरी आला पाहिजे.
अर्धा फूट वर.
हा, आता हे दगड जेव्हा या खड्ड्याच्या वर असतील तर काय होईल की इथं येणारं पाणी असं गोल गोल फिरतं, माती बाजूला थांबते, कमी गाळ त्याच्यामध्ये जातो, म्हणजे मेंटेनन्स करायचं काम कमी पण पडत नाही. आता तुमच्या गावातले काही शेतकरी असे असतील की MRGS मध्ये बसतात, त्यांना लाभ मिळू शकतो, अल्पभूधारक आहेत, 5 एकराच्या आतले आहेत किंवा SC ST category मध्ये. काही शेतकरी मोठे असतील आणि ते म्हणतील की आम्हाला मनरेगाचा लाभ मिळत नाही, तर त्या शेतकऱ्यांना माझी अशी विनंती राहणार आहे की तुम्ही एवढाही खड्डा खोदू नका, तुम्ही 4 बाय 4 फुटाचा खड्डा खोरा आणि मुरुमापर्यंत न्या. मग मुरुम जर 4 फूट असेल तर तेवढा तर न्या, 4च फुटाचा खड्डा खोदा आणि त्यामध्ये तुम्हाला दगडे टाकायचं काम नाही. जर आजूबाजूला पाला पाचोळा काही आहे तर ते पण टाका. हे जरी केलं तरी त्या खड्ड्यामध्ये पाणी मुरतं आणि पुढच्या वर्षी तेवढाच खड्डा एक ट्रॉली सुपीक शेणखतापेक्षा सुपर खत तुम्हाला देतं. आज या गावातले शेतकरी असतील किंवा इतर गावातले शेतकरी असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया या वत्स गुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आपल्या शेतामध्ये MRGS अंतर्गत हा जलतारा करा किंवा आपण मोठे शेतकरी असाल तर आपण एक दुसरा जे पीठ तयार करायला लावतो तो म्हणजे वत्स गुल्म कंपो रिचार्ज पीठ. कंपो म्हणजे काय? कंपोस्ट आणि रिचार्ज म्हणजे पाणी, म्हणजे खत पण मिळतं आणि हे पण मिळतं. तर हे जर केलं तर मात्र आपल्या जिल्ह्याचं चित्र बदलू शकतं. आणि तुम्ही सगळे गावकरी आज सगळेजण तयार झालात म्हणून इथं आहात, मी इथं दाखवलं. पण तुम्ही जर सगळ्यांनी ठरवलं तर मला माहित आहे कळंबा महाली या गावामध्ये अशी शक्ती आहे. म्हणजे कबड्डी म्हटलं की कोणतं गाव आठवतं जिल्ह्यात? म्हणजे कोणालाही माहिती की कोणत्या गावामध्ये कबड्डीचं स्टेडियम नाही आहे, ते तुमच्या गावामध्ये आहे, म्हणजे जिल्ह्यात फेमस आहे. आणि हे आतापासूनच नाही, म्हणजे तुम्ही काहीही करायचं ठरवलं तरी जिल्ह्याला नेतृत्व देणारं गाव आहे.
आमचा एकच नारा, आता आमचा एकच नारा, आता आमचा एकच नारा.